Happy birthday Akshu. Yes. आणि मस्त दिसतेस, खूप सुंदर दिसतेस नेहमीप्रमाणे. आणि आज बर्थडे बोलला तर अजून ग्लो. अश्विनीला बघा आणि मला बघा, कोण जास्त खाऊ शकतो सांगा.
ए, मी एवढी जाड आहे, मी जॅकेट घातलं, मी जास्त जाड म्हणून मी काय जाडी आहे? गरुड काय तर रथ घेऊन नाही येत, ते तुकाराम महाराजांना आणलेला तसा तोपर्यंत.
बाबो ओ काकी, वडे कशी दिले?
खूप महाग आहेत कारण मी माणूस महाग आहे.
खूप महाग आहे, कारण की अश्विनी जोशी तलते म्हणजे खूपच महाग आहेत.
सांगितलेलं आहे. काय
हॅपी बर्थडे 5 56.
काय पाहिजे
शेंगा शेंगा
शेंगा मागतान शेंगा मागतात का?
गार ग बाया.
पण नाही.
ए, आज काल तो पण तो उद्या मग व्हेजच खाणार आहे.
तू ना अरे शानपणा नको तू गब्बस. हा शनिवार शनिवार लागल्यावर मग तर तोंड बारीक आहे.
हा.
हॅलो गाईज, नमस्कार, परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि कालचा लॉन्चिंग इव्हेंट होता, खूप भारी मजा केली. मला माहित नाही हा ब्लॉग कधी पडेल, पण खूप मजा केली आम्ही लॉन्चिंगला. तुम्ही सर्वांचे ब्लॉगमध्ये बघितलेलं असेल, माझा ब्लॉग तर खूप लेट येतोय. आणि आज आहे अक्षताचा बर्थडे आणि त्याच्या पहिला सर्वात पहिला आपल्या इथं अरे तेजस पण सोबत आहे. आणि इथे आपला माइंड झाला हँग. ज्यांनी यांनी गाणी बघितलेली नसेल तर नक्की जाऊन ते बघा, ठसका मराठी या युट्यूब चॅनलवरती सर्च करा, गाण्याचं नाव माइंड झाला हँग किंवा माझं नाव पण टाकून सर्च केला मॅक न्यू सॉन्ग तर नक्की तो तुमच्या युट्यूब स्क्रोलला दिसेल, स्क्रीनला दिसेल. आणि गाणी खरोखर खूप भारी आहे. ऑब्व्हियसली गाणी पहिल्यांदा डेब्यू सॉन्ग केलेलं आहे. तुम्हाला कमेंट करा मला गाणी कसं वाटलंय, भरभराट प्रेम करा. 20,000 आतापर्यंत लोकांनी बघितलेले गाणी, तसंच तो 2 लाख, त्याच्यानंतर 20 लाख. माझी अशी इच्छा आहे की माझा पहिला गाणी कमीत कमी 10 लाख लोकांनी तरी बघायला हवा आहे. बघूया किती शेअरिंग होते, काय होते. आणि गाण्याला भरभराट प्रेम द्या. जाऊया आता आपण बर्थडेमध्ये अक्षताच्या. सॅमी नेहमीप्रमाणे लेट आहे आणि आम्ही सुद्धा. तुम्ही का माझा बदला घेतला, मी आतमध्ये बर्थडे ठेवलेला म्हणून तुम्ही बी आतमध्ये ठेवले. हा ए मम्मी, मी आतमध्ये ठेवलेला म्हणून तसा हिने बी वाटतं आतमध्ये ठेवले बर्थडे. अरे डेंजर,
ए बाबा, फ्लॅश बिश बंद करा.
अरे अक्षरशः घाबरलोय भाई एवढा आतमध्ये येऊन.
जो तो येतो तो फ्लॅश ऑन करून येतोय. आणि याने पण ब्लॉगिंग चालू केली.
अरे काय करणार काय करणार. आणि इथे चाललाय डेकोरेशन. ए 72 वर्ष झाली तू, congratulation.
Thank you so much.
आणि मस्त दिसतेस, खूप सुंदर दिसतेस नेहमीप्रमाणे. आणि आज बर्थडे बोलला तर अजून ग्लो. खूप छान खूप छान.
तसं फिरली ना
चला मस्त येतोय सॅमी नेहमीप्रमाणे माझ्या पण प्रोग्रामला लेट, त्याला मी ताब्यात घेतलेला आहे 2 दिवस.
जाऊ दे, तुम्हाला गिफ्ट घेऊन येणार आहे. मला मला विचारत होता तुला काय पाहिजे.
अच्छा तेव्हाच विवेनाला गेलेला होता तो. असं तिथे डेकोरेशनचं काम चालू आहे. आल्या आल्या खाऊ गल्लीवरती आलोय आणि तुम्हाला डिश कसं असतं म्हणजे मला तर लक्षात नाही खाण्याचा एवढा.
एक नंबरचा खोटा मॅक. मी आता आलो, 6 नगेट्स खाल्ल्यान, ना.
मी जास्त खाल्ले, सहापेक्षा जास्त खाल्ले.
दोन तरी खाल्लं. माझ्यासमोर सहा खाल्लं ना.
मला सांगा, अश्विनीला बघा आणि मला बघा, कोण जास्त खाऊ शकतो सांगा.
ए, मी एवढी जाड आहे? मी जॅकेट घातलं, मी जास्त जाड म्हणून मी काय जाडी आहे?
नाही नाही, आता बारीक झाली ती, बारीक झाली.
पण मगाशी ना मम्मीने बेइज्जती केली अश्विनीची.
काय?
मग विचारते कसं लागतं तळून तळले, बोलतो मी तळलंय. मम्मी बोलली मी खालाच नाही, बोलतो मला नाही माहित. बहुत बेइज्जती आहे.
हा, ती बोलली तेच विचारली तिने.
पकड.
मी खाल्लं नव्हता खाल्ला.
आणि इथं भाई पण आलेला आहे. मस्त नुसती जोर घेतल्या.
मी एकच खाल्ला.
कसं असतं तुझं बी श्रावण आहे ना मम्मी? नाही का?
श्रावण आहे पण मी केला नाही.
खरं नाही का?
केला नाही.
श्रावण आहे, उपवास नाही.
श्रावण आहे पण हे लोकांनी नाही केलेला. आणि अश्विनीचा लाईफ टाईम श्रावण आहे.
ती जन्मापासून तर
मला
मर ती वैकुंठाला जायपर्यंत बी श्रावण ना, वैकुंठाला जायपर्यंत.
शेवटपर्यंत करणार होती. वैकुंठाला जाईल.
जोपर्यंत गरुड काय तर रथ घेऊन नाही येत ते तुकाराम महाराजांना आणलेला तसा तोपर्यंत
हा, तसा.
बाबो.
तुला नाही मला तुकाराम महाराज नाही ना, तो क्या होईल.
वैकुंठाला जाईल.
यम यम हिला तर हिमक्रीम मला येईल महाराज.
बरं, आतापासून त्या वार्ता नको करू.
यम यम. चला थोडासा पहिला खाऊन घेतो, नंतर आम्ही आमची जरा गप्पा शप्पा करतो. चला नवीन कुक आलेली आहे. कशी दिले वडे? ओ काकी, वडे कशी दिले?
खूप महाग आहेत कारण मी माणूस महाग आहे, खूपच महाग.
खूप महाग आहे, कारण की अश्विनी जोशी तलते म्हणजे खूपच महाग आहेत. आणि आमच्याकडे तेलची कमी नाहीये. तेल आम्ही खूप म्हणजे काय बोलतात, पैसा तेल कुठला वापरला मला समजेल का? काळा दिसते.
इथे आहे बघ तो बघ.
अरे बापरे, खूप महागातला तेल वापरलाय, कारण की अश्विनी जोशी तळते ना म्हणून आम्ही किती. यस, चॅनल को लाईक करो, शेअर करो. आणि अश्विनी जोशीचा हो नक्कीच.
आणि यांचं गाणं बघायला विसरू नका.
आणि <laughs> आम्ही आता रील काढणार आहे कुठल्या गाण्यावर?
माइंड झाला.
ओके. आणि इथे किचन मध्ये तुम्हाला दाखवतो मी, इथे शेंगा आहेत आणि वालाच्या शेंगा बी असतात, चिकन असतात. आम्ही खात नाही, आमचा दोघांचा संबंध नाही अश्विनी आणि माझा. आणि इथे एक कोल्ड ड्रिंक. चलो, खरंच नॉनव्हेज आहे?
हा, खरंच नॉनव्हेज आहे.
उठ उठ,
इथे.
खरंच खरंच का?
भाजी खा द्या, उठ भाजी खा, चल चल भाजी खा द्या, चल
आला काही आहे का नाही? लाजबीज वाटते का तुला? हा, अरे हो, खायचं जरा भाजी बिजी खायची.
भाजी खातो आमचा बकरा तुझ्यासारखा.
<laughs>
नॉनव्हेज नाही का?
मला काही लाज बी त्याच्या खा. हे बघा, हे बघा, याला लाजत काय?
मॅक तर मग नॉनव्हेज खालो, मजा आहे दे.
हा, आता समजला नॉनव्हेज, कारण की बघ याच्यामध्ये हे नाही निघत ना. मी
तुझा उपवास आहे ना, तू काय याला वाकरून बघायला पाहिजे,
अरे दाखवते तो
दाखवतोय रे, दाखवतोय थोडासा थोडासा वास बी घेता, वास घेता जरा.
कशाला दाखवायला पाहिजे? माझा उपवास असते ना, माझा उपवास असते ना, मी नॉनव्हेजकडे बघत पण नाही.
ए आज काल तो पण तो उद्या मग व्हेजच खाणार आहे.
तू ना अरे शानपणा नको तू गब्बस. हा, शनिवार शनिवार लागल्यावर मग रे तोंड बारीक याचा गड्याचा.
हा.
माझा मी पण शनिवार.
नाही नाही नाही, मी कट्टर हिंदू आहे. माझा दिवस सकाळी चालू होतो आणि सकाळी संपतो. ए मॅक मग
हॅपी बर्थडे अक्षू.
Thank you so much.
यास. आणि डेकोरेशन खूप भारी झालं अक्षू सारखाच, खूप भारी. आणि ड्रेस कलर एक नंबर भाई, सांगायची गरज नाही.
बाजूला मला आलो नको.
ओके, इथं सिनेमॅटिक घेते, सिनेमॅटिक या साईडला.
आता 2 मिनिटं थांब, त्याच्यानंतर समजेल तुला.
ओके ओके, ठीक है, चला.
हे पकड वरचा.
और इधर जलने की बदबू आ रही है.
नाही असं काही नाहीये.
ना. हे खूप छान वाटतंय ना डेकोरेशन. आणि आता अंडरटेकरची पण थोडं तुझी मित्राचं का?
माझ्याच मित्राचं आहे.
Thank you so much. मित्राचं नाव सांग म्हणजे आपली कोण माझे 100 गुरु माऊली इव्हेंट.
गुरु माऊली इव्हेंट्स.
हॅपी बर्थडे बोलून मम्मी मला परत परत.
वाव, गुरुपौर्णिमाच्या खूप खूप शुभेच्छा.
हॅपी बर्थडे बोल.
Thank you mummy.
अरे बापरे, सुंदर फुलासारखे मुलीला फुलासारखं फुल,
तुला फुल बोलला ही, तुला फुल बोलला.
फुलासारखं गुलाब,
गुलाबाचा नाही, गुलाबाचा
अक्षता, अक्षता फुल आहे ना? गुलाबाचा.
गुलाबाचा नसतं रे ते, सुपारी थुके बात कर.
गुलाब गॉड. ए कसला फुल?
नहीं, मुंह से सुपारी निकाल के बात
कोणता लाभ?
हा
कर.
ए अक्षू, कोणता लाभ?
दाला तिलेल बोल ना, तिलेल
क्लिअरली बोलले हो मैं.
कोणता लाभ?
गुलाब.
गुलाबाचा.
गुलाब. अर छे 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 छे. चला इथं पूर्ण आलेले आहेत सर्व गँग फ्रेंड. हो सॉरी सॉरी सॉरी.
तू भारी का?
आणि इथं पाऊस संपल्यानंतर भाई तिथून करणारच का ऑपरेट?
नाही.
या साईडला बघू शकता ते WWE मधल्या मशनी आणल्या सर्व.
काय आणले?
<laughs> इकडे
तिकडे जाऊन शूट कर, माझे ब्लॉग आवाज येईल तुझा.
आला तर काय रे, आला तर काय, <laughs> जोकर आला हो का जोकर. अगर ये सब तो 2019 में करता ना टिकटॉक पे तो आज तुम्ही
तो आज रेंज रोवर होती मेरे पास.
तिने पायावर डायरेक्ट पायावर डायरेक्ट जाऊ.
अरे शुकवादी
अक्षूच्या बर्थडेला महाबळेश्वरला आलो आम्ही. धुका धुका झालेला आहे या साईडला पूर्ण बघू शकतो.
आता वन मोर रिटेक.
नको कुठला कुठला गस्टिंग, डिस्कस्टिंग डिस्कस्टिंग. कहाँ कहाँ से आ जाते हैं ऐसे लोग. <laughs> सारा मूड खराब कर दिया.
ए जरा मुझे देखने दे वीडियो, फिर मैं देख.
यही पनवेल, सब पनवेल में से है. हाँ आई धरती मेरी माँ है.
आशु धर ना.
ओके और
एक ही माँ के कोख से नहीं आते.
बरोबर आहे.
ए ए ही काय बोलली माहितीये का?
अरे हो, इथे मी केक मध्ये आपटला.
काय
हे हिचा केक आहे. कुठला आहे तुझा केक? दाखव जरा.
ओ एवढा सुंदर केक तुझा आहे, पण तुम्हाला गुलाब देणार आहेस ना ते?
गुलाब
भाई तुला गुलाब झालाय.
याच्या तोंडातून काव बी निघला का गटरा.
कुठल्या बाईनी?
विक्रम भाईनी.
विक्रांत भाईनी का? Thank you Vikrant भाई.
काय
तुझा केक
माझा नाही, तो चॉकलेट आहे.
किती किती पांचट होता रे ते. हा बाबूराव, ए बाबूराव,
खरोखर.
एक घाण असतं आणि एक विक्रांत असतं.
आणि त्याच्यानंतर मॅक येतो.
<laughs> ठीक आहे की बिरादरी
ए असं नाही मॅकी.
मॅगी
<laughs>
<laughs> तुला पटला ना बास, मी जिंकलो.
ही जी एक वेगळीच जुने
असू दे, दे ना.
दाखव दे तुझी मैत्रीण काय.
तर ना भाईने मला सांगितलेलं आहे.
काय दोस्ताना तुझा केक ओळखू ना, तुझा कोय केक ओळखू ना.
हा? अरे काय पण बोलतो हा. ओळख
हे बघ मस्तीखोर.
मॉम मॉम
मस्ती खोर हो.
हे मॉम अश्विनी अश्विनी
ये किसका बच्चा हो गया?
हाँ, ये माँ है और वो बाप है और वो बेटा ने कितना बड़ा है.
बाप कोण आहे?
कौन? अजिंक्य ब्रो.
या काय कवरला काय
हा मग तू काय
ते ठीक आहे.
चेंज झालं?
तो पांडव एवढा मोठा.
अनमोल
पांडा
चलो.
तू नीट ते केलं पण ड्रॉप कधी पडणार आहे?
हो ना, फ्लेअर गन दोन वेळा सोडली पण अजून काही यायला नाही.
ड्रॉप नाही आला अजून, सगळे ड्रॉप साठी थांबल्या.
पांचट जोक.
चलो, इथं केक आहे पूर्ण. अक्षता मस्तीखोर, अक्षता मॉम, अक्षता मिस्टर अक्ष काय.
माहिती आहे ना बकवासच्या नंतर काय येतो? विक्रांत.
ठीक आहे, चला चला घेऊ चला.
एक
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Akshu, happy birthday to you. Bar bar दिन ये आए, birthday to you, happy birthday to you, happy
Happy birthday to you. हातीपातला
Vikrant
birthday Pupu. खूप छान, खूप सुंदर.
चला अक्षताला केक भरूया.
ए
पहिले भरू अजिंक्य.
मी
मॅन्डेटरी. चलो,
खा ना, मस्त चॉकलेटचा आहे.
चला वा बाजूला.
ये मधी मधी नुसता मधी मधीन
अरे सॅमी
अर्जा.
अरे गुलाबजाम आहे. नाही नाही.
ए फोटो घे ना मॅगी.
सेलिब्रेशन झाला. या साईडला केक आणि मला हे भरू द्या बाबा, पहिला हे घेऊ द्या.
आणि भाई माझा बर्थडे
हे घ्या.
Thank you, thank you आल्याबद्दल.
success करायसाठी चला फोटो काढूया.
हे थोडासा का, थोडासा हे बाई, एवढूसा काय, एवढूसा बघ, गोड म्हणून काय बघ, जास्त नाही भरवत.
नाही नको नको नको, माझं लय तोंड गोड.
थांब मग मी खातो. हे इजेवरचा मी खातो, पण हे बिस्किट खायला लागलं मला. ते मॅन्डेटरी आहे.
ए सॅमी भाई
हे बाई, इथं हरवलेली माणसं आल्या.
घ्यायला पण नाही आला तू आम्हाला.
कोण कोणाला माणूस पाठवलं डायरेक्ट तुम्हाला, डायरेक्ट माणूस, डायरेक्ट माणूस.
आम्हाला
चला, इथं चालू आहे फोटोशूट. यांची फोटोशूट काही संपत नाही. आणि भाऊ कुठेतरी हरवलेले होते, हँग झाले होते रस्त्यासाठी.
हँग झालो, हँग झालेलो मी, माहिती का तुला?
तुम्ही घ्यायला पण येत नाही रे आम्हाला.
अरे म्हणजे हे काही बोलतच ना, सॅमी झोपले आणि यो काही त्याचा चालू आहे न, झोपतं मोबाईल, झोपतं मोबाईल.
हा तर चालेल, झोपलं मोबाईल मध्ये.
आणि मी झाले हँग, मला काही समजलं नाही. तेव्हा मला तुझा पोस्टर दिसला, तेव्हा मी इथं पोहोचलो.
नाही नाही, हा मग प्रमोशन महाकाल ग्रुप मध्ये प्रमोशन होणार त्याचा.
आओ,
बरं यो मॅक, हा इकडंच जायचं बरं आता.
बरोबर बरोबर. आणि नक्कीच गाणी कसं वाटलं भाऊ?
नक्कीच खूप छान गाणी,
छान छान एकदम. सिंगर पण मस्त बोलतो, आवाज भारी आहे
नक्कीच बघा,
सिंगर.
सिंगरचा.
खूप छान, thank you. आणि भाऊ आला नाही तू, लक्षात ठेव, आलाच नाही तू.
मला थोडी
चला या सोन्याची.
सुपली सोन्याची
हा, सुपली सोन्याची.
अक्षिता.
कोण कधी नामकरण झाला तुझं हे, हा?
अक्षिता. काय माहिती. ए, पण शाळेत एक मुलगी होती, ती ख्रिश्चन होती, ती मला अक्षिताच बोलायची आणि आणि बघ, अक्षिता.
अक्षिता. हा स्पेलिंग कोणी लिहिलंय? Rupansh वाटतं खरं.
ए वा.
वा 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 बेटे वा.
वा सॅमी बाई वा. हे देवाबाईचं काम आहे.
नाही, अजिबात नाही. सॅमी गेलता केक घ्यायला.
ए दाखव तिकडे, तिकडे दाखव.
सॅमी गेलता केक घ्यायला.
करा दाप, करा दाप.
देवाबाई, जेव्हापासून मी मम्मीला भेटले, म्हणजे काकूंना भेटली आहे ना, मला देवाबाईच्या रूपात काकूच दिसते रे. मला इतकी आवडली आहे ते. अरे एक एक सेकंड मध्ये कॉमेडी.
कसा ना काहीच नाही नशीब अजून डायलॉग
सॅमी काहीच नाहीये त्यांच्या समोर, काहीच नाही.
सगळ्यात जास्त याला मुकाच करतो.
चिपकवते.
हा, आणि सॅमीचा असा चटणी होते ना काकू समोर, सॅमी काहीच नाही बोलू शकत, डायरेक्ट गप.
सॅमीला ग्रुप काऊ एक गोष्ट खरी, डायरेक्ट गप वन साइड.
हे पण आहे
घ्या चला बंदुकी आहे ना.
एक गोष्ट भाई, मी एवढं बोलते, ब्लॉग किसका ले रहा है भाई?
Rupansh माझा भाऊ गप्प गप्प. का Rupansh गप्प आहेस? Rupansh लॉन्चिंगला जेवला? गाण्याच्या लॉन्चिंगला काय जेवला?
अरे पंकजच काय मस्त सगळं.
गाणी कसं वाटला तुला? मस्त होतं गाणी.
ए पण मी एक सांगू, हा मुलगा आहे ना, हा गेल्या टायमिंगला माझ्या बर्थडेला काहीतरी बोललाय, ते व्लॉग पण बघा. पण आहे ना, हा आता बघा कसला शांत आहे.
काय बोललेलं त्याला लक्षात आहे? काय बोललेला रे?
आम्ही आणलाय आमचा, आम्ही खाऊ आमचा असं.
ओ असं बोललेला. मी गाणं तुझं नाव विचारते.
ये लवकर ये, लवकर ये, लवकर ये.
आरती घ्या, आरती.
चला ये लवकर ये.
ए, माझ्या इथे, माझ्या इथे, माझ्या इथे.
1 2.
Happy birthday to you, happy birthday पाच पा. बेकार रे भाऊजा,
पुरवले बायाचा तरी कशावरी थांबल्या.
बायांनो का ग तुम्ही
थांब आता ना, अजून थांब, थांब, बाय बाय कलर उतरले.
लगत नाही. रुसल्या ग बायानो का ग तुम्ही रुसल्या.
ए बाय, काय पाहिजे बाय ना मला?
शेंगा शेंगा
शेंगा मागतान
शेंगा शेंगा मागतात, ये शेंगा नको.
गुलवर्गाच्या शेंगा मागतात का?
गार ग बाया जायल्यान गार ग मागतान पिन बाया जायल्यान गार मागतान पिराला झोपाला कार ग. हात में गजरा फुलो का हार.
चलो bye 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 bye.
bye bye आहे नाही. हो. आजचा व्लॉग इथे एंड, बाय.
<laughs> चल समीर ब्रो, बाय बाय. चला चलो बाय. चलो दीदी बाय बाय बाय. कट्टी बाय बाय. चलो बाय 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 बाय. आणि इथं आम्ही अजून बाय करतोय. बर्थडे गर्लला सुद्धा बाय करतोय. वहिनी bye, birthday girl bye bye.
Bye bye.
Happy birthday. परत 72 वर्षाची झाली आहेस तू, कॉंग्रॅच्युलेशन. अजून 28 वर्ष काढ म्हणजे डायरेक्ट तू 100 क्रॉस.
मरायला मोकली.
अरे नाही <laughs> स्वराज ब्रो, काय एवढा घाम फुटलाय? मेहनत जास्त वाटतं किचन मध्ये. खाली पसारा खूप आहे, दाखवू नाही शकत तुम्हाला. या साईडला बाबा का ढाबा, पनीर आजाओ दिल्ली का. चलो आता आम्ही इकडून निघतोय, तुम्ही कंटिन्यू राहा ब्लॉग मध्ये.